अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा विषय आपला असा आहे की गणपती बाप्पांची उत्तर पूजा म्हणजेच गणपती बाप्पांना अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण 10 दिवस सेवा करणार आहोत. पण उत्तर पूजा कशी करावी? उत्तर पूजा आपण घरच्या घरी अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. मंत्र कुठला बोलावा जेव्हा गणपती बाप्पांना आपण हलवत असतो किंवा कोणत्या दिशेने आधी हलवायचं, कशा पद्धतीने पाट हलवायचा की गणपती बाप्पांना हलवायचं ते सांगणार आहे. आणि एक आरती जी आहे ती आरती सगळ्यांनीच म्हणावी असं मी तुम्हाला सांगेल. जमलं तर मी बघते आरती टाकता आली तर नक्कीच लास्टला व्हिडिओच्या टाकून देईल. आणि आपण उत्तर पूजा गणपती बाप्पांची कशी करावी ते बघूयात. गणपती बाप्पांना सोबत नेण्यासाठी नैवेद्य कोणता द्यावा ते देखील आपण बघणार आहोत. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण केव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकतो, कशा पद्धतीने आपल्याला करायचं ते सगळं काही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल.
कुलाचाराप्रमाणे ज्या दिवशी श्री गणपतीचे विसर्जन करायचे असते, म्हणजेच तुमच्या घरी आता कुलाचारप्रमाणे 1.5 दिवसाचा गणपती आहे किंवा 5 दिवसाचा, 7 दिवसाचा किंवा 10 दिवसाचा, त्याप्रमाणे ज्या दिवशी तुमच्या गणपतीचे विसर्जन करायचे असते त्या दिवशी दुपारी जेवण झाल्यानंतर परत हातपाय वगैरे धुवा. जो कोणी पूजेला बसणार आहे, मुलगा असो किंवा आपल्या घरातील पुरुष असो, कुणीही जो उत्तर पूजा करणार आहे त्यांनी हातपाय वगैरे धुवावे, सोहळं जे असतं ते परिधान करावं. महिला असेल त्यांनी साडी चांगल्यापैकी परिधान करावी. अशा पद्धतीने तयार होऊन गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या जागी आपण मॅट, चटई वगैरे घ्या, तिथे बसावं आणि बसताना आपल्याला संकल्प करायचा आहे. जसं की आपण स्थापनेच्या वेळेस संकल्प केला, तुम्हाला माहिती संकल्प कसा करावा, तसेच आचमन करावे, त्यानंतर संकल्प करावा. आणि संकल्पामध्ये आपल्याला गणपती बाप्पांना सांगायचं आहे की ज्या वर्षी प्रत्येक वर्षी जसे तुम्ही येतात त्या प्रकारेच प्रत्येक वर्षी आमच्या घरी या आणि तुमची उत्तरपूजा मी करत आहे. आणि त्यानंतर आपल्याला म्हणजेच आपलं थोडक्यात म्हणजे पूजा अर्चा करायची आहे संकल्प केल्यानंतर. जसं उदाहरणार्थ श्री पार्थिव महागणपतये नमः, विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. गंध, पुष्प, अक्षता जे काही आपण वाहणार आहेत तेव्हा आपल्याला बोलायचे. नाहीच तुम्हाला मंत्र जमले तर हळदी कुंकू वाहत आहे या प्रकारे तुम्ही मराठीत देखील बोलू शकतात. श्री पार्थिव महागणपतये पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि. श्री पार्थिव महागणपतये नमः. धूपं समर्पयामि. श्री पार्थिव महागणपतये नमः. दीपं समर्पयामि. श्री पार्थिव महागणपते नमः. नैवेद्यार्थे खाद्यनैवेद्यं समर्पयामि. जे काही आपण पूजा करणार आहोत असं पद्धतीने बोला किंवा मराठीत तुम्ही बोलू शकतात. ठीक आहे. नंतर विडा दाखवायचा आहे. विडा तुम्हाला मी पद्धत कशी आहे विड्याची ती बघून घ्या, त्या पद्धतीने विडा बनवू शकतात. अगदी साधा आणि सोपा जरी बनवला तरी चालेल, विकतचा विडा आणला तरी चालेल. विडा देखील नैवेद्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे जेव्हा नैवेद्य आपण ठेवत असतो गणपती बाप्पांना. दक्षिणा फुलं ठेवावे, दक्षिणा देखील ठेवायची आहे आपल्याला आणि फुलं देखील त्यांना आपल्याला. त्यानंतर आरती करायची आहे, मंत्रपुष्पांजली म्हणायची आहे, दुर्वा समर्पित करायचे आहेत, दुर्वा वाहायचे आहेत इत्यादी सगळं झाल्यानंतर प्रार्थना करायची आहे. आता शेवटच्या दिवशीची आपली उत्तर पूजेच्या वेळेस सगळ्यांनी सहकुटुंब आपण गणपती बाप्पांच्या समोर उभं राहायचं आहे. त्यानंतर कुटुंबातील सर्वांनी गणपतीला गंध, फुलं, दुर्वा वाहायच्या आहेत, नमस्कार करावा. देवाची विशेष प्रार्थना हात जोडून करायची आहे. सगळ्यांनी हात जोडून गणपती बाप्पांच्या समोर उभं राहायचं आहे आणि आपल्याला प्रार्थना ती करायची आहे. आता प्रार्थना कशी करावी ते तुम्हाला थोडक्यात सांगते मी. देवा गणराया, आपली पूजा कशी करावी, कोणता उपचार केव्हा कसा व्हावा हे मला समजत नाही. मी आपल्या चरणांचा दास आहे. जे अधिक उणे झाले असेल ते पूर्ण करून घ्या. माझ्या तसेच माझ्या मुलाबाळांच्या हातून घडलेल्या अपराधांची क्षमा करून सहपरिवार माझे रक्षण करा. सर्वस्वी मी आपला दास आहे. माझ्या सर्व संकटांचा परिहार करून माझ्या उद्योगधंद्यातील भासणाऱ्या अडचणी दूर करून त्यात मला यश लाभ व्हावा आणि प्रतिवर्षी असेच आनंदाने येऊन आमच्या हातून सेवा करून घ्यावी. अधिक काय सांगू, माझा सर्व भाव आपण जाणता आहात. कृपादृष्टी ठेवा हीच प्रार्थना. मंगलमूर्ती मोरया अशी गर्जना सर्वांनी करायची आहे. त्यानंतर आणि नंतर पुढील जो मंत्र मी बोलत आहे त्या मंत्रांनी देवावर विसर्जनाच्या अक्षदा व्हाव्यात किंवा टाकाव्यात. हातात अक्षदा घ्यायच्या आहेत आणि मंत्र हा म्हणायचा आहे. यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थम पुनरागमनाय च.
या अक्षदा आपल्याला फक्त गणपती बाप्पांच्या मूर्तीवर, जी पार्थिव मूर्ती आहे त्यावरतीच वाहायच्या आहेत, हे लक्षात ठेवा. नंतर आपली जी मूर्ती असते ती सरकवायची आहे. आधी उत्तर दिशेने, म्हणजे गणपती बाप्पांच्या उजव्या दिशेला आमची उत्तर दिशा येते घरातील, तुमच्या घरात बघा त्या दिशेने सरकवायची, नंतर थोडी जागेवर ठेवायची. या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची उत्तर पूजेची. त्यानंतर आपल्याला जे मित्र, कुटुंबीय मंडळींसह सगळ्यांबरोबर आपल्याला मूर्ती मात्र ही जलाशयात, नदी किंवा समुद्र कुठेही पवित्र स्थळी पोचवायची आहे किंवा आपल्या घरात देखील आपण विसर्जन करू शकतो. ठीक आहे, या पद्धतीने. पण तुम्हाला सांगेल, जाताना देवांबरोबर, गणपती बाप्पांबरोबर दही, भात, पोहे ही शिदोरी म्हणून देण्याची प्रथा आहे. घरी तुम्हाला सांगेल, जे काही शिदोरी असेल ती तुम्ही गणपती बाप्पांना बांधून द्या. अगदी नैवेद्यमध्ये आपण मोदक चढवतो ते जरी दिले गणपती बाप्पांसोबत तरी देखील चालेल. गणपती बाप्पांना वाटेत भूक लागत असते असं म्हटलं जातं आणि त्यांना हे देण्याची प्रथा आहे. त्याआधी तुम्हाला जेव्हा पण गणपती बाप्पांना तुम्ही नदी तलावावर किंवा समुद्रात नेणार आहे तर तेव्हा तिथे जमलं तर तिथे किंवा घरातून बाहेर काढायच्या आधी तुम्हाला एक आरती म्हणायची आहे. ती आरती म्हणजेच काय, आपलं निरोपगीत म्हणायचं आहे. आणि निरोपगीत ते कसं आहे ते मी पुढे लास्टला तुम्हाला ते पेज टाकून देईल, पण आवर्जून सांगेल तुम्ही निरोपगीत नक्कीच म्हणावं आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन करावं.
तर अशा प्रकारे आपल्याला उत्तर पूजा जी आहे ती करायची आहे. उत्तर पूजा केल्यानंतर तुम्हाला महत्त्वाचं असं सांगेल, आता उत्तर पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पा इथे विराजमान आहेत, आपण विसर्जनला नेणार आहोत. त्याआधी तुम्हाला काय करायचंय, आपलं घर गणपती बाप्पांना पूर्णपणे दाखवायचं आहे. जसं येतात तेव्हा देखील आपण विराजमान करत असतो, या गोष्टी घडतात. पण जेव्हा आपण गणपती बाप्पा येत जात असतात म्हणजे उत्तर पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांना कोणीतरी आपल्या घरातलं आपण असो कुणीही जेव्हा मूर्ती उचलतो तेव्हा गणपती बाप्पांना आपल्या पूर्ण घराचे प्रदक्षिणा करायची, पूर्ण कोपरा कोपरा दाखवायचा आणि त्यानंतर आपल्या दरवाजातून बाहेर काढायचं असतं आणि गजर करायचा असतो, ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या, या प्रकारे. त्यानंतर उत्तर पूजा केल्यानंतर जेव्हा पण आपण विसर्जन करत असतो गणपती बाप्पांचं, गणपती बाप्पांना म्हणजे विसर्जन केल्यानंतर तिथली थोडी माती आपण घरी आणायची आहे. माती आणल्यानंतर जो पाट असतो आपण नेलेला त्या पाटावरती आणा किंवा कलश असतं, कलशामधलं पाणी जे असतं त्या पद्धतीने त्याच्यात आणा. थोडी माती आणायची आणि जो आपला पाट असतो हा जो पाट राहील यावरती जिथे गणपती बाप्पा विराजमान आहे तिथे ती माती ठेवायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची परत आरती घ्यायची आहे. घरी आल्यानंतर विसर्जन करून घरी येतो त्यावेळेस आम्ही जी पूजा करत असतो ती तुम्हाला सांगत आहे. तिथे माती ठेवायची, त्यानंतर गणपती बाप्पांची एकच आरती आपल्याला घ्यायची आहे. नंतर आपण 2-3 आरत्या घ्यायच्या नाहीत. जसं आधी आपण दररोजच्या दररोज 10 दिवस जशा आरत्या घेत असतो त्या पद्धतीने नाही, तर विसर्जन करून आल्यानंतर फक्त एकच आरती घ्यायची आहे. सुख करता दुःख हरता ही एक आरती आपल्याला घ्यायची आहे, हे लक्षात ठेवा.
आणि बस ती माती जी असते ती आपली फुलांच्या कुंड्या असतील किंवा झाडं रोपटे असतील त्यामध्ये ती माती आपण टाकू शकतो. या पद्धतीने करा. कलश जो असेल तो कलशातलं पाणी गणपती बाप्पांना आपण विसर्जनला नेणार आहोत तिथे नेऊ शकता. विसर्जन आहे, जे विड्याचे पानं आहे, सुपारी वगैरे असतील ते आपण खाऊ शकतो. जे विड्यावर आपण जे काही साहित्य ठेवलेलं आहे ते आपण खाऊ शकतो. खारी खोबरं हे जे असतं हे प्रसादमधून आपण खाऊ शकतो, काही हरकत नाही. पैसे असतील आपण पुन्हा पूजेला वापरू शकतो किंवा विसर्जन केलं अगदी तरी देखील चालेल. जे फुलं असतात, पानं असतात हे निर्माल्यात टाका. कलशातलं पाणी असतं ते आपण गणपती बाप्पांना विसर्जन करायला जात असतो तिथे टाका. जो कलशामध्ये 1 रुपया नाणं ठेवलेलं असतं ते आपण पूजेसाठी नंतर वापरू शकतो, काही हरकत नाही. ते पानं देखील आपण विसर्जन करा, कारण 10 दिवसांमध्ये 5 दिवसांमध्ये हे पानं खराब होत असतात आणि ते आपण निर्माल्यात टाकू शकतो. अशा पद्धतीने करायचं आहे. जे तांदूळ असतील ते देखील आपण तिथे जे जलचर प्राणी असतात त्यांना म्हणजे पोट भरेल अशा पद्धतीने तर ते सुद्धा आपण पाण्यात जे खायचं असेल म्हणजे तांदूळ झाले तर अशा गोष्टी असतात किंवा नैवेद्य वगैरे असतो जो गणपती बाप्पांचा असतो तो आपण पाण्यामध्ये टाकू शकतो. या पद्धतीने करा. तर अशी सोपी आणि साधी पद्धत जी आहे ती आपल्याला करायची. जे 5 फळं असतात ते देखील आपण कापून सर्वांना प्रसाद म्हणून शेवटच्या दिवशी जेव्हा विसर्जन करत असतो त्या दिवशी हे 5 फळं जे असतात हे सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटप करू शकतात. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर सोपी आणि साधी पद्धत आहे. दिवा जो आहे अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो, आपण तो दिवा चालू द्यायचा आहे जोपर्यंत विझतो तोपर्यंत, 5व्या दिवशी 7व्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. आणि डेकोरेशन जे आहे ते लगेच काढू नका किंवा जी मांडणी असते ती एक दिवस राहू द्या, नंतर दुसऱ्या दिवशी आरामात काढा असं सांगेल. कारण आपण ज्या प्रकारे बोलत असतो कुणीही आपल्या घरातून गेल्यानंतर कधीही झाडू मारू नये किंवा घर स्वच्छ करू नये, त्या पद्धतीनेच जे आपलं गणपती बाप्पांची आपण स्थापना केलेली असते हा टेबल जो असतो सजवलेला हा एक तरी दिवस राहू द्यावा असंच आपल्या घरात आणि दुसऱ्या दिवशी मात्र हे उचलावं असं मला वाटतं. कारण त्यांची आपल्याला सवय झालेली असते एवढ्या दिवसांमध्ये आणि एक भाव असतो आपला, आपल्या घरात आलेले असतात, विराजमान झालेले असतात, म्हणून त्यांची आठवण म्हणून राहू द्यावं. नंतर आरामात दुसऱ्या दिवशी तुम्ही इकडे तिकडे वस्तू ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला साधी आणि सोपी उत्तर पूजा घरच्या घरी करायची आहे. आणि अजून एक सांगेल की आपण विसर्जन करायला जात असताना लहान मुलं असतात तर आपण काळजी घ्यायला शिका. पाणी ओढा असतो, तलाव असतात, पाणी असतं, भरपूर गोष्टी घडत असतात, कुठे काही ऐकायला येतं, कुठे काही ऐकायला येतं, म्हणून सगळ्यांनी काळजी घ्या आणि विसर्जन बाप्पांचं हे व्यवस्थितपणे करा असं सांगेल. सांभाळून करा, स्वतःची देखील काळजी घ्या असं सांगेल. चला मग, सांगितलेली माहिती चांगली वाटली असेल, छान वाटली असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम गण गणपते नमः असं लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः.